नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हिलिंगच्या अनेक टेक्निक्स आहेत आणि ह्या सगळ्यामधली एक इंटरेस्टिंग आणि एक कलरफुल टेक्निक म्हणूया तो म्हणजे क्रिस्टल्स. क्रिस्टल हिलिंग ही एक खूप अशी सुंदर हिलिंग टेक्निक आहे जी बऱ्याच जणांना आवडते. तर क्रिस्टल हिलिंग म्हणजे नेमकं काय? क्रिस्टल हिलिंग म्हणजे ह्याच्यामध्ये आपला जो काही प्रॉब्लेम असेल त्याप्रमाणे वेगवेगळे क्रिस्टल्स वापरले जातात. तर हे क्रिस्टल्स वापरायच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्यातली एक पद्धत खूप इंटरेस्टिंग आहे ज्याच्याबद्दल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर क्रिस्टल्स जे वापरले जातात ते अनेक प्रकारे वापरले जातात. सगळ्यात इझी वे म्हणजे ब्रेसलेट्स. असे क्रिस्टल्सचे ब्रेसलेट्स बनवायचे आणि आपल्या रेग्युलर वापरात ठेवायचे किंवा त्याचे टंबल्स वापरले जातात. टंबल्स आपले एका बाउलमध्ये टेबलवर ठेवले जातात, स्टडी टेबलवर किंवा आपल्या वर्क स्पेसमध्ये ठेवले जातात किंवा मेडिटेशनच्या वेळेला हातावर ठेवले जातात. तर अशाप्रमाणे आपण टंबल्सचा वापर करतो. सुंदर असे क्रिस्टल ट्रीज येतात. ट्रीज आपण कुठे ठेवू शकतो, म्हणजे जिथे आवश्यक आहे त्या ठिकाणी योग्य तो क्रिस्टल ट्री सिलेक्ट करून त्याचा वापर आपण करू शकतो. क्रिस्टलचे छान असे पिरॅमिड्स येतात, त्याचा वापर करू शकतो. क्रिस्टलचे कॉइन्स येतात. परत आजकाल खूप अशा अट्रॅक्टिव्ह वस्तू अशा क्रिस्टल्सच्या येतात. इव्हन काही क्रिस्टल्सचे ऑर्नामेंट्स पण अवेलेबल आहेत. अगदी नेकलेस, इयरिंग्स असेही क्रिस्टल्स आज अवेलेबल आहेत. ज्यांना अगदी फार स्पिरिच्युअल ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, अगदी म्हणजे जे जप वगैरे ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात त्यांच्यासाठी खास क्रिस्टल बीड्सच्या जपमाळा पण उपलब्ध आहेत. तर जसं मी सांगितलं की आणखी एक क्रिस्टल वापरायची छान आणि अशी सुंदर टेक्निक म्हणजे क्रिस्टल ग्रीड. तर क्रिस्टल ग्रीड म्हणजे नेमकं काय? ग्रीड म्हणजे लाईन लाईन्सची एक विशिष्ट रचना. तर ह्या टेक्निकमध्ये काय केलं जातं, एक विशिष्ट अशी लाईन्सची रचना केली जाते. मी एक तुम्हाला एक्झाम्पल दाखवते. हे ग्रीड माझ्याकडे आहे. हे ग्रीड मी प्रॉस्पेरिटी ग्रीड बनवण्यासाठी वापरते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन्सचे, वेगवेगळ्या अरेंजमेंटचे क्रिस्टल ग्रिड्स आपल्याला मिळतात. हे रेडीमेड पण अवेलेबल आहेत किंवा तुम्ही जर डिझाईन तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही हे तयार पण करून घेऊ शकता, दोन्हीही चालेल. तर ही अशी विशिष्ट रचना बघा, लाईन्सनी व्यवस्थित सिमेट्रिक असं डिझाईन आहे ह्याच्यावरती. आणि ह्यावर जेव्हा जे आपल्याला क्रिस्टल्स हवेत, जो इफेक्ट हवाय त्याप्रमाणे क्रिस्टल्स सिलेक्ट केले जातात, त्याची ह्याच्यावर व्यवस्थितरित्या रचना केली जाते आणि त्याला म्हणतात क्रिस्टल ग्रीड. तर असे क्रिस्टल ग्रीड वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी वापरले जातात.
प्रॉस्पेरिटीसाठी वापरला जातो, कॉन्सन्ट्रेशनसाठी, स्टडीजसाठी, हेल्थ इश्यूजसाठी, रिलेशनशिपसाठी, तर अशा खूप ह्याच्यासाठी वेगवेगळे क्रिस्टल्स आपण वापरून असे छान ग्रिड्स तयार करून त्याचा उपयोग केला जातो. बरं, आपण ग्रिड तयार केलं, रचना तयार केली, पण ही कशासाठी? आपल्याला एक प्रकारची एनर्जी हवी असते. एक सोपं एक्झाम्पल देते तुम्हाला. ज्या वेळेला आपण चुलीमध्ये लाकडं रचतो, ओके, आपल्याला एका ठिकाणी एक ठिकाणी बरोबर ती जी एनर्जी असते, हीट एनर्जी, ती एका ठिकाणी फोकस व्हायला पाहिजे असते. तर त्यावेळेला आपण त्या चुलीमध्ये कशी पण लाकडं घालत नाहीत, तर त्याची एक सिम्पल का असेना पण एक छोटीशी एक रचना असते, त्या विशिष्ट पद्धतीतच त्यात लाकडं ठेवली गेली पाहिजेत. मग ती चूल व्यवस्थित पेटते आणि आपल्याला आवश्यक ती एनर्जी त्याच्यातनं मिळते. तुम्ही कधी कॉन्व्हेक्स लेन्स बघितली आहे? साधी मॅग्निफाईंग ग्लास, त्याच्याने कधी खेळलायत? तो जो आपण जर उन्हात ती जर लेन्स धरली तर एक छोटासा पॉईंट येतो आणि त्या पॉईंटच्या ठिकाणी आपण जर वाळलेलं गवत, कागद, वाळलेलं पान असं काही जर ठेवलं तर त्याला जाळ धरतो. कारण का? तर त्या लेन्समुळे ती सगळी एनर्जी तिथे फोकस झालेली असते, एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट झालेली असते. तर हे ग्रिड्स पण काहीसं असंच वर्क करते. ज्या वेळेला आपण रिक्वायर्ड क्रिस्टल्स, जे क्रिस्टल्स तुम्हाला आवश्यक आहेत ते एका विशिष्ट पद्धतीने त्यावर जेव्हा मांडले जातात तर त्यातनं एक ऊर्जा निर्माण होते जे तुम्हाला हेल्प करते, हील व्हायला हेल्प करते. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी तो ग्रिड काम करतो. तर हा ग्रिड वापरायचा कसा? एक तर करेक्ट ग्रिड सिलेक्ट करायचा, त्याच्यावर आवश्यक ते क्रिस्टल्स व्यवस्थितरित्या मांडायचे आणि सगळ्यात बेस्ट वे म्हणजे मेडिटेशन. एक शांत असा कॉर्नर सिलेक्ट करायचा जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, तिथे तुमचं क्रिस्टल ग्रिड जे आहे ते मांडायचं, शांतपणे बसायचं, थोडा वेळ त्याच्याकडे बघायचं, कॉन्सन्ट्रेट करायचं, नंतर डोळे मिटायचे आणि जितका वेळ शक्य होईल तितका वेळ शांतपणे बसून मेडिटेशन करायचं. आणि तुम्हाला जे काही पाहिजे असेल, म्हणजे जे काही तुमचं स्वप्न असेल, जे काही इच्छा असेल किंवा जी गोष्ट तुम्हाला हील करायची असेल ती हील झाली, ती तुम्हाला मिळाली, ते व्हिज्युअलाइज करायचं त्या मेडिटेशनच्या वेळेला. तर असं हे क्रिस्टल ग्रिड वर्क होतं आहे. तुम्हाला जर मेडिटेशन करायला वेळ नसेल तर ते ग्रिड मांडून जितका वेळ होईल तितका वेळ त्याच्यासमोर बसा आणि मेडिटेशन करा आणि नंतर ॲटलिस्ट 24 आवर्स ते ग्रिड अनडिस्टर्ब, म्हणजे तिथे कोणीही जायचं नाही, त्याला कोणी हात लावायचं नाही, असं अनडिस्टर्ब ते ग्रिड ते एक ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आणि जमल्यास एकाहून अधिक वेळा तिथे बसून तुम्ही मेडिटेशन करू शकता. त्याचं काम झाल्यावर किंवा आफ्टर 24 आवर्स ते सगळं त्याच्यावरचं सामान, सगळे क्रिस्टल्स व्यवस्थित काढून एक सेफ बॅगमध्ये ठेवायचे आणि तुमचा तो ग्रिड बोर्ड जो आहे तोही व्यवस्थित सेफरित्या ठेवून द्यायचा.
तर असे वेगवेगळे ग्रिड्स तुम्ही वापरू शकता, वेगवेगळे क्रिस्टल्स तुम्ही वापरू शकता. आणि एक ह्याच्यामध्ये एक शंका येते की आम्ही एका ग्रिड बोर्डसाठी एक क्रिस्टल सेट ठेवलेला असतो आणि दुसऱ्या ग्रिडसाठी पण काही थोडे क्रिस्टल्स आवश्यक असतात. जर ह्याच्यातले क्रिस्टल्स काही कॉमन असतील, फॉर एक्झाम्पल समजा ग्रीन जेड तुम्हाला दोन्ही ग्रिडमध्ये जर वापरायचं असेल, वापरू शकता. असं नाही आहे की एक क्रिस्टल किंवा एखादे टंबल तुम्ही फक्त एकाच ग्रिडवर वापरायचे, दुसऱ्यावर वापरायचे नाही, असं काही नाही आहे. एक क्रिस्टल, एक टंबल तुम्ही वेगवेगळ्या ग्रिड्सवरती वेगवेगळ्या वेळेला वापरू शकता. फक्त काय, क्रिस्टल्स एनर्जाईज करायला हवेत. तर हे क्रिस्टल्सची एनर्जी कशी वाढवायची किंवा कशी ती मेंटेन करायची ह्याच्याही वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, त्याविषयी आपण अवश्य बोलूया आपल्या पुढील येत्या व्हिडिओजमध्ये. तर मला वाटतं क्रिस्टल ग्रीड म्हणजे नेमकं काय आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला समजलंच असेल. आणि खरंच हिलिंग टेक्निक्समध्ये क्रिस्टल्सचा खरंच वापर करा, you will love it. क्रिस्टल्सविषयी जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर तुमचे जे काही प्रश्न असतील क्रिस्टल संबंधित, क्रिस्टल हिलिंग संबंधित, बिनधास्तपणे आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या प्रश्नांचं आम्ही नक्की उत्तर देऊ. तर हा जो व्हिडिओ आज आपण पाहिला क्रिस्टल्सबद्दलचा आणि क्रिस्टल ग्रिडबद्दलचा, तर ही अशी सुंदर माहिती प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.